NARI SHAKTI NEWS.
प्रभाग क्रमांक अकरा मधून अक्षय पवार यांचा प्रचार जोरात.
नारी.
युवा वर्ग, महिला व वयोवृद्धांचा उत्स्फूर्त पाठिंबा. फुरसुंगी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अपक्ष उमेदवार अक्षय पवार, चिन्ह कपबशी, यांचा प्रचार वेगाने जोम धरत आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेली लोकांची उपस्थिती आणि प्रत्येक वयोगटातील नागरिकांचा मिळणारा ओघ पाहता पवार यांच्याबद्दलची लोकप्रियता स्पष्ट जाणवत आहे. युवा वर्ग अक्षय पवार यांच्या पाठीशी भक्कम. प्रभागातील तरुणाई मोठ्या संख्येने अक्षय पवार यांच्या प्रचारात सहभागी होत असून मोटारसायकल रॅली, पदयात्रा, सोशल मीडिया कॅम्पेन यामधून तरुण विशेष उत्साहाने सहभागी होत आहेत. अक्षय दादा म्हणजे कामाचा माणूस, अशी प्रतिक्रिया तरुणांकडून सातत्याने मिळत आहे. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, बदलाची हाक. घरगुती गरजा, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि सुरक्षिततेबाबत अक्षय पवार यांनी दिलेल्या हमीमुळे महिला वर्ग यांना सक्रिय पाठिंबा देत आहे. स्थानिक महिलांचे म्हणणे, अक्षय दादा नेहमी उपलब्ध राहतात. खऱ्या अर्थाने सेवा करण्याची भावना त्यांच्यामध्ये आहे. वयोवृद्धांचे विश्वासपात्र नेतृत्व. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी अक्षय पवार यांच्याबद्दल खोल विश्वास व्यक्त केला आहे. प्रभागाच्या विकासाची खरी जबाबदारी हा मुलगा उचलू शकतो, असे सांगत ते त्यांच्या प्रचारात सहभागी होत आहेत. अनेक वयोवृद्धांनी आपल्या घरातून बाहेर पडून पवार यांना शुभेच्छा दिल्या. जनतेशी थेट संवाद, समस्या आणि उपाय यांची जोड. अक्षय पवार हे दररोज घरोघरी भेट देत नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत आहेत. रस्ते, पाणी, जलनिकासी, सुरक्षा व्यवस्था, आरोग्य सुविधा यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी ठोस योजना मांडल्या आहेत. निवडून आल्यास पहिल्या दिवसापासूनच विकास कामे सुरू होतील, असे त्यांनी आश्वासन दिले आहे. कपबशी चिन्हावर समर्थनाची लाट. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये कपबशी या चिन्हाबद्दल जनतेमध्ये मोठी उत्सुकता असून अनेक नागरिकांनी स्पष्टपणे यावेळी कपबशीच असा नारा दिला आहे. अक्षय पवार यांनीही नागरिकांना आवाहन करताना म्हटले आहे, कपबशीवर शिक्का मारा आणि या गरीब लेकराला भरघोस मतांनी जिंकवून द्या.
प्रभागात उत्साहाचे वातावरण. दररोजच्या प्रचार यात्रा, सभांमध्ये वाढती गर्दी, पवार यांच्या नेतृत्वाच्या कार्यक्षमतेवर असलेला विश्वास आणि त्यांच्या सामाजिक कार्याची छाप या सर्वांमुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अक्षय पवार यांचा प्रचार जोरात रंगताना पाहायला मिळत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.